नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
ईडी हा NDAचा महत्वाचा घटक दल झालेला आहे, अशी आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे. सरकारवर आरोप करत ठाकरे म्हणाले, सरकारविरोधात जे बोलत आहे त्यांच्यावर कारवाई झाली आहे. आज राजकारण्यांवर ही वेळ आली आहे. 2024ला हेच सरकार आलं तर पत्रकारांना देखील हैराण केलं जाईल. सध्या आपल्या देशात न्याय आहे का नाही? पाकिस्तानमधील हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का? सूरज चव्हाण केसमध्ये देखील मालकाला सोडून कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात येते. सूरज चव्हाण प्रकरणात कंपनीचा मालक मिंधे गटात गेलाय म्हणून त्याच्यावर कारवाई होत नाही. सूरज चव्हाण त्या कंपनीत फक्त कर्मचारी आहे. किशोरी पेडणेकर, राजन साळवी, अमोल कीर्तीकर, वायकर यांच्यावर देखील कारवाई सुरू आहे. भाजपात किंवा मिंधे गटात या, नाहीतर कारवाई करू अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती फक्त आपल्या राज्यात नाही तर संपूर्ण देशात आहे, असा आरोप ठाकरे यांनी केला.
होणार ना, कारण परत ते सत्तेसाठी लढतात. तिकडचे आपण पाहिलं असेल, काही गुंडांनी एका पक्षातल्या त्यांच्यावर हल्ला केला तरी राहुल गांधींनी प्रत्युत्तर काय दिलं? त्यांना फ्लाइंग किस दिली, प्यार की दुकान, मोहब्बत की दुकान. आणि एका बाजूने तुम्ही बघताय भीती निर्माण केली जाते, नफरत निर्माण केली जाते. मुख्यमंत्र्यांनी तिकडची अशी भूमिका घेणं हे धक्कादायक आहे आणि केंद्रातून त्यांना काही न सांगितलं जाणं म्हणजे खरं तर राहुल गांधी मला वाटतं Z+ protectee आहेत, त्यांच्याबरोबर जर असं व्हायला लागलं तर देशात आपल्या कायदा सुव्यवस्था आहे की नाही, खास करून आसाममध्ये आहे की नाही, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो.
2019 साली, 2019 साली शरद पवार NCPच्या बाजूलाच बसलेले आहेत.
मला वाटतं प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे, कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही, ही लढाई लोकशाहीची झालेली आहे आणि आपल्या सर्वांची झाली आहे. ज्यांना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे, लोकशाहीत विश्वास आहे, मी तुम्हाला सांगतोय की 2024ला पुन्हा एकदा जर सरकार हे बसलं डोक्यावर तर आपली लोकशाही संपली, निवडणुका होणार नाहीत.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.